नमस्कार मंडळी, बिर्याणी म्हटलं की आठवतं दही, तूप आणि आपली वेळखाऊ तयारी. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम झटपट आणि भन्नाट अशी अंडा बिर्याणी. ना दही ना तूप ना काही भानगडच, पण चव मात्र हॉटेलला लाजवेल अशीच. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि काही काही खास टिप्स आहेत त्या चुकवू नका. सो चला तर मग आपण आपल्या बिर्याणीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण जो बिर्याणीला लागणारा राईस आहे तो कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये एक गडवा पाणी घालून घ्यायचं आहे किंवा तुमच्या राईसला जेवढं पाणी लागतं शिजवायला तेवढं तुम्ही पाणी त्यात घालू शकतात. आता त्यामध्ये आपण हे काही मसाले टाकून घेणार आहोत आणि ज्यामुळे आपल्या राईसला एक चांगली स्मेल आणि आपल्या बिर्याणीला एक चांगली टेस्ट मिळेल. तर त्यासाठी तुम्ही या पाण्यामध्ये गरम झाल्यानंतर सर्वप्रथम एक ते दोन तेजपान, दोन ते तीन दालचिनीचे तुकडे, दोन वेलची, दोन ते तीन मिरी, तीन चार लिंबाच्या रसाचे थेंब. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण राईस घालून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. आता हा राईस आपला चांगल्या प्रकारे शिजू द्यायचा आहे. कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं आपण हा राईस शिजवून घेणार आहोत. आणि दहा मिनिटांनंतर आता इथे तुम्ही बघू शकतात बिर्याणीसाठी लागणारा राईस आपला इथे रेडी झालेला आहे. आता आपण अंडा बिर्याणीसाठी लागणारा जो मसाला आहे आपण आता तो करून घेऊयात. आता आपण एका भांड्यात थोडं तेल गरम करून ह्या गरम तेलात आपण बारीक चिरलेले करपी कांदे घालून घेणार आहोत आणि हे कांदे थोडं सोनेरी व खमंग होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही बघू शकतात आपले हे कांदे असे सोनेरी झाल्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहेत. आता आपण याच तेलात थोडीशी हळद घालून त्यात उकळलेली जी अंडी आहेत ती हलक्या आचेवर छान फ्राय करून घ्यायचे आहेत आणि यामुळे आपल्या अंड्यांना एक खास चव आणि छान असं टेक्स्चर मिळतं आणि जे आपल्या बिर्याणीची चव अजून वाढवतं. आता आपण मुख्य मसाल्याची तयारी करूयात. तर आपण दुसऱ्याकडे थोडं तेल गरम करून त्यात थोडी मोहरी, जिरे टाकून ते तडतडू द्याय द्यायचे आहेत आणि त्यानंतर त्यात खलबत्त्यात बारीक कुटलेली दालचिनी, मिरी आणि चक्रीफूल याची आपण पेस्ट घालणार आहोत. तर त्यात एक तेजपान, अद्रक लसणाची पेस्ट देखील घालणार आहोत आणि हे सर्व मिश्रण आपण चांगलं परतवून घ्यायचं आहे.
जोपर्यंत त्याचा रंग थोडा लालसर होत नाही तोपर्यंत. आता इथे बघू शकतात आप आपल्या मिश्रणाला लालसर असा रंग आलेला आहे. आता यात आपण काही मसाले घालून घेणार आहोत. तर यात मी बिर्याणीचा मसाला न घालता मी घरगुती केलेला काळा मसाला घालणार आहे. तर यात मी एक चमचा काळा मसाला घातलेला आहे, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमच हळद, एक चमचा धने पावडर. आता हे सर्व मसाले टाकून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण थोडे फ्राय केलेले जे कांदे आहेत ते सुद्धा आपण हे घालून हे पुन्हा एकत्र करून घेणार आहोत. आता शेवटी आपण हे फ्राय केलेले अंडी घालून हे जे सगळं मिश्रण आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे तुम्ही बघू शकतात हे सर्व मिश्रण आपलं एकत्र झालेलं आहे आणि हे अतिशय चविष्ट सुगंधी असा अंडा बिर्याणीचा आता आपला हा मसाला इथे रेडी झालेला आहे. तर आता आली ती म्हणजे बिर्याणीची शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे बिर्याणीला दम देणं. तर यासाठी आता आपण कुकरमध्ये किंवा झाकणाचं एखादं पातेलं किंवा ज्या भांड्याचं झाकण व्यवस्थित बसत असेल तर असं कोणतंही भांडा तुम्ही वापरू शकतात. आता माझ्याकडे तर झाकणा असा झाकणाचं असं कोणतंच भांडं नाही आहे, तर त्यामुळे मी इथे कुकरमध्येच हे बिर्याणीला दम देणार आहे. तर आपण त्यासाठी सर्वप्रथम आपण ह्या भांड्याच्या खाली भाताचं एक लेअर टाकून घेणार आहोत आणि आपण त्यावर जे फ्राय केलेले कांदे होते ते आपण यावर पसरवणार आहोत आणि त्यानंतर आपण त्यावर थोडीशी चवीसाठी कोथिंबीर टाकणार आहोत. आता यानंतर आपण पुन्हा एक भाताचा लेअर देणार आहोत आणि पुन्हा त्यावर बारीक चिरलेले कांदे आणि कोथिंबीरची लेअर टाकणार आहोत. आणि यानंतर पुन्हा आपण यात अजून एक भाताचा लेअर टाकल्यानंतर त्यावर आपण हा बिर्याणीचा जो मसाला तयार केला होता तो आपण व्यवस्थितपणे इथे पसरवून घ्यायचा आहे आणि हे अंडे आपण त्यावर व्यवस्थितपणे ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर त्यावर थोडे कांदे, कोथिंबीर पुन्हा आपल्याला पसरवायचे आहेत. कुकरचं झाकण न लावता मी त्यावर एक प्लेट ठेवून देणार प्लेट ठेवणार आहेत आणि हे मध्यम आचेवर सुमारे दहा मिनटं आपण याला वाफवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता दहा मिनिटांनी आपली ही गरमागरम anda dum biryani रेडी झालेली आहे, ज्याचा सुगंध अप्रतिम असा येतो आहे. त्यामुळे तुम्ही ही बिर्याणी नक्की ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहेत, कमी साहित्यात होणारी अशी ही रेसिपी आहे. जर मला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.